पीक विम्याचा दुसरा टप्पा हा सुरू झालेला आहे. काल म्हणजेच सोमवारी काही जिल्ह्यांमध्ये वाटप देखील झालेले आहे व आज म्हणजेच मंगळवारी 12 जिल्ह्यात 22,000 pikvima हा येणार आहे. सरसकट गावानुसार यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे चेक करा. कालच्या पेपरला आलेली ही बातमी आहे. चला तर मग ही बातमी सविस्तरपणे पाहूया. नमस्कार, योजना घरपोच ह्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, स्किप केलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही. चला लगेच चालू करूया. राज्यातील pikvima न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अखेर pikvima वाटपाचा दुसरा टप्पा काल म्हणजेच 18 ऑगस्ट सोमवारी 8 जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात आला व आज उर्वरित राहिलेले जिल्हे म्हणजेच मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी 12 जिल्ह्यांमध्ये हा pikvima वाटप करण्यात येणार आहे. कोणते ते जिल्हे तेही पाहूया. 2022 ते 2025 पर्यंतचा pikvima हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त लाभ मिळत आहे. सरकारने उरलेल्या 12 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. आज दुपारी 1 वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत हा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लक्षात ठेवा, 1 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. कापूस आणि सोयाबीन या पिकांचा pikvima जर तुम्ही 2022, 2023 किंवा 2024 ला नोंदवला असेल तर यावर्षी पहिल्यांदाच या दोन पिकांचा pikvima हा जास्त येणार आहे व आज मंगळवार दिनांक 19 ला तो खात्यामध्ये जमा देखील होतोय. त्यामुळे कापूस आणि सोयाबीन जर पिके असतील तर त्या शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. जवळपास 40 प्रकारच्या पिकांसाठी हा pikvima जमा होत आहे. कोणते आहेत ते 12 जिल्हे ते एकदा पहा. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, नांदेड, धुळे, उस्मानाबाद, जालना, गडचिरोली आणि यवतमाळ. दुसऱ्या टप्प्यातील pikvima हा आज या जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी असतील तर तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक आहे म्हणजेच बँक खात्याला, अशा शेतकऱ्यांचा pikvima सर्वात आधी येत आहे. त्यामुळे तुमचे जर खाते लिंक नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या, तरच तुमचा pikvima हा तुमच्या खात्यांमध्ये जमा होईल. सरकारने सांगितले आहे की याच 10 बँकांमध्ये हा pikvima सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कोणते ते 10 बँक आहे त्याकडे नीट लक्ष द्या. तुमचे जर बँक खाते या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुमचा pikvima येईल, हे लक्षात घ्या. पहिली बँक येस बँक, दुसरी युनियन बँक, तिसरी ॲक्सिस बँक, चौथी कॅनरा बँक, पाचवी कोटक महिंद्रा बँक, सहावी HDFC bank, सातवी जिल्हा मध्यवर्ती बँक, आठवी जिल्हा सहकारी बँक. आता ह्या बँकांकडे नीट लक्ष द्या. जर तुमचे खाते या बँकांमध्ये असेल तर तुम्हाला काळजी करायचे काहीही कारण नाही. नववी पंजाब नॅशनल बँक व दहावी बँक ऑफ इंडिया.
यामधील कोटक महिंद्रा बँक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते, कारण या बँकेमधून शेतकऱ्यांनी जास्त कर्ज काढले आहे. तुम्ही फार्मर ID काढले आहे का? ते नसेल काढलं तर ते काढून घ्या व ते चेक करा काढले आहे की नाही. बँक खाते देखील लिंक करून घ्या, म्हणजेच तुमचे पैसे तुमच्या खात्यावर यायला कोणतीही अडचण येणार नाही. बँक खाते लवकरात लवकर लिंक करून घ्या. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फायद्याची वाटली असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा चॅनलवरती सर्व योजनांची माहिती तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजना घरपोचला तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.